नमस्कार मंडळी, मी ज्योती, ज्योती रेसिपीज मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण श्रावण थाळी बनवलेली आहे, अप्रतिम चवीची, कांदा लसूणचा वापर न करता इथं मी थाळी बनवलेली आहे. बघू शकताय, चपाती, शिमला मिरचीची भाजी बनवलेली आहे, शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवलेली आहे, थोडीशी पातळ बनवलेली आहे म्हणजे भातासोबत सुद्धा खाता येईल. तर डाळ मी इथं बनवलेली नाही. तर बघू शकता इथं मी शिरा बनवलेला आहे, अगदी तुपातला शिरा बनवलेला आहे, मस्त लागतो चवीला, नक्की ट्राय करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. आणि इथं चमचमीत झणझणीत अशी बटाट्याची भजी बनवलेली आहेत, अप्रतिम लागतात. आता इथं सर्वात अगोदर आपण गोडाचा पदार्थ बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एक कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा भरून असं मनजोक्त तूप घालून घेतलेलं आहे. आणि आता इथं बघा ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत, मी काजू आणि बदाम कापून घातलेले आहेत 2-2 4-4. तर आता इथं मस्त असे तळले की काजू बदाम, तर त्याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे. आणि रवा मी अगोदरच खमंग असा भाजून घेतलेला आहे. तर आता या पाण्यामध्ये थोडीशी साखर टाकून घ्यायची आहे, गोडीप्रमाणे तुमच्या कमी जास्ती तुम्ही साखर करू शकताय. तर आता इथं मी साखर टाकून घेतलेली आहे. चिमटीत बसेल इतकं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, याच्यामध्ये ढवळून घ्यायचं आहे. आणि या पाण्याला दणकून अशी उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आल्याच्या नंतर मग आता आपण याच्यामध्ये जो रवा आपण भाजून घेतलेला आहे, अगोदरच खमंग असा रवा भाजून घेतलेला आहे आणि तो याच्यामध्ये टाकायचा आहे. एक चमच्यानं हलवत राहायचा आणि वरनं रवा सोडून घ्यायचा आहे, बघू शकताय. तर आता याला मस्त असं एक 2 ते 3 मिनटं घट्टसर होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे या रव्याला. तर बघू शकताय अजून परफेक्ट असा रवा शिजला नाही आपला. तर थोडीशी तूप टाकून घ्यायचं आहे वरनं आणि एकजीव करून घ्यायचं आहे. आणि एक 2 मिनटं आपल्याला शिजवलं की मग हे दाटसर होईल आपला शिरा आणि असा मोकळा मोकळासुद्धा होईल. तर आता एकजीव करायचा आहे आणि वरती झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे आणि मस्त असं वाफ काढून घ्यायची आहे. आता इथं बघू शकताय मस्त असा मोकळा मोकळा रवा झालेला आहे किंवा शिरा झालेला आहे. बघू शकताय मस्त असं अप्रतिम चवीचा शिरा तुपातला रेडी झालेला आहे. आणि मी पीठ गव्हाचं मळून घेतलेलं आहे अगोदरच. चपात्या किंवा साधा परोठा बनवणार आहोत, चपातीही म्हणू शकताय, साधा परोठाही म्हणू शकताय. तर पीठ भिजत ठेवलेलं आहे आणि इथे शेवग्याच्या शेंगाचं कालवण करणार आहोत किंवा भाजी बनवणार आहोत आपण. त्याच्यासाठी मी शेंगा मस्त अशा कापून वरची साल काढून पाण्यात टाकून घेतलेला आहे. आता इथे एक जाळीवर गॅस ऑन करून जाळीवर मी खोबरं काळं करून घेत आहे. तर अशा चवीचं जर तुम्ही खोबरं घातलं त्याच्या या भाजीमध्ये तर अप्रतिम चवीची शेवग्याच्या शेंगाची भाजी लागेल.
तर आता इथं मस्त असं काळं झालेलं आहे, थंड करून घेतलेलं आहे खोबरं बाजूला ठेवून द्यायचं आहे. 2 चमचे इथं तेलाची धार सोडून घ्यायची आहे कढईमध्ये. आणि आता हे 2 मीडियम साईजचे टमाटर मी कापून घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि मऊ पडेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत आता आपल्याला टमाटर. तर बघू शकता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि याला मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकताय ते बघू शकताय मस्त टमॅटो मऊ पडलेला आहे. एका प्लेटीत काढून थंड करून घ्यायचं आहे आणि मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये मी 2 पळ्या तेल घातलेलं आहे, पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी टाकलेली आहे, कढीपत्त्याचे धुवून पानं टाकलेली आहेत 7 ते 8. तर आता इथं मी खोबरं टमॅटो मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, मी ते व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही. तर आता इथं बघू शकताय मस्त असं जिरं तडतडले की मग याच्यामध्ये आपण वाटून घेतलेलं खोबरं याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघू शकताय आणि एकजीव करायचं आहे किंवा फ्राय करायचं आहे याला. मस्त असं ब्राऊन कलर येईपर्यंत आपण या खोबऱ्याला खमंग असं फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकताय अप्रतिम दिसत आहे खोबरं आपण याच्यामध्ये टाकल्याच्या नंतर. तर आता इथं बघा खोबरं असा ब्राऊन कलर झालेला आहे खोबऱ्याचा. तर आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि जे आपण टमॅटोची पेस्ट वाटून घेतलं होतं ते आता याच्यामध्ये टाकून द्यायचे आहे. बघू शकताय मस्त, आणि सतत हलवत राहायचं आहे कारण खाली चिटकू शकतं. आता याला पण तेल फुटेपर्यंत असं फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकताय अशा काळा मसाला किंवा खोबरं काळं करून जर ही भाजी बनवली तर अप्रतिम लागते चवीला, नक्की ट्राय करा. तर आता इथं बघू शकताय मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटच लागतं याला तेल फुटायला. तर आता तेल सुटलेलं आहे, बघू शकताय मस्त. पाव चमचा गरम मसाला टाकायचा आहे, 1 चमचा धनेपूड टाकायची आहे याच्यामध्ये आणि पाव चमचा हळद टाकायची आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे याच्यामध्ये. आणि आता इथं मी काळं तिखट घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. कांदा लसूणचा वापर केलेला नाही या काळ्या तिखटमध्ये. तर आता इथं एकजीव करून घ्यायचं आहे आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टमॅटोची प्युरी बनवून घेतलं होतं त्याच्यामध्येच थोडंसं पाणी टाकून मग याच्यामध्ये पलटी मारायचं आहे. 1-2 मिनटं परतून घ्यायचे आहे त्याच्या अगोदर मसाले आपल्याला तेल सुटल्यासारखं दिसलं की मसाल्यांना, तर मग आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता याला एकजीव करून घ्यायचं आहे मस्त असं आणि थोडंसं टिपके उडील याची काळजी घ्यायची आहे इथं. तर गॅसची फ्लेम थोडीशी कमी करा म्हणजे टिपके उडणार नाहीत हातावर किंवा भाजणार नाही तुम्हाला. थोडंसं वरती झाकण ठेवून तेल ची तर्री येईल असं आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे याच्यावर. तर आता इथं बघू शकताय मस्त असं मी शेवग्याच्या शेंगा याच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत आणि एकजीव करायचं आहे. बघू शकताय आता इथं शेवग्याच्या शेंगाचं पातळ कालवण करणार आहोत ते आपण. तर इथं मी पाणी घालून घेतलेलं आहे. मला जेवढं पातळसर पाहिजे तेवढं मी पाणी घालून घेतलेलं आहे याच्यामध्ये. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकताय पाणी. मला पातळ रस्सा पाहिजे होता म्हणून मी इथं जास्त घातलेलं आहे पाणी. आता चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची आणि एक 8 ते 9 मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकताय मस्त अशी उकळी येत आहे. आणि हे शेंगा मी अगोदर उकडून घेतलेल्या नाहीत, तसंच शिजायला लावलेले आहे डायरेक्टच भाजी बनवून. आणि याचं शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे त्या भाजीमध्ये आळून येण्यासाठी भाजी किंवा दाटसरपणा येण्यासाठी. इथं मी अद्रक आणि हिरवी मिरची, धने, जिरे टाकून वाटून घ्यायचं आहे. शिमला मिरचीची भाजी बनवतोय तर त्याच्यासाठी अगोदरच हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला वाटण. तर आता इथे मी 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे एका कढईमध्ये. त्याच्यामध्ये पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी टाकायची आहे. तेल मस्त असं गरम होऊ द्यायचं आहे आणि आता कढीपत्त्याचे पानं याच्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. बघू शकताय मस्त असं तडतडले कढीपत्त्याचे पानं की मग याच्यामध्ये आता आपण जी पेस्ट वाटून घेतलेली आहे हिरवी मिरची आणि धने टाकून, तर ती पेस्ट याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. धन्यानी खूप छान टेस्ट येते या भाजीला शिमला मिरचीच्या. तर आता एकजीव करून घ्यायचं आहे मस्त असं. थोडासा कलर चेंज झाला की मग याच्यामध्ये शिमला मिरची कापलेली आपण टाकून द्यायची आहे. तर आता बघू शकताय मस्त असं कलर आलेला होता. तर शिमला मिरची आता याच्यामध्ये टाकल्याच्या नंतर एकजीव करून घ्यायची आहे. 1 ते 1.5 मिनटं असं फ्राय करून घ्यायचं पहिलं आणि मग शिजेल इतकं पाणी घालायचं आहे आपल्याला. जास्त पाणी घालायचं नाही याच्यामध्ये, कारण आपण सुकी भाजी बनवणार आहोत. शिजेल शिमला मिरची इतकंच पाणी घालायचं आहे. आणि इथं मी धनेपूड टाकलेली आहे 1 चमचा, पाव चमचा हळद टाकलेली आहे. एकजीव करून घ्यायचं आहे, बघू शकताय. आणि आता ही शिमला मिरची आपल्याला शिजवून घ्यायचं आहे म्हणू शकताय. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये आणि आता शिजवून घ्यायचं आहे वरती झाकण ठेवून. आपण आता इथं बघू शकताय मस्त असं शेवग्याच्या शेंगाची सुद्धा भाजी शिजत आहे. तर आता 75% भाजी शिजलेली आहे. अजून एक 3 ते 4 मिनटं आपण शिजवून घेणार आहोत त्याला. आता इकडं बघा शिमला मिरची पण शिजलेली आहे आपल्याला आपली. तर आता इथं शेंगदाण्याचं कूट टाकत आहे. शेंगदाण्याचं कुटाने छान आळून पण येते भाजी आणि चव छान लागते, म्हणून मी इथं शेंगदाण्याच्या कुटाचा वापर केलेला आहे. तर आता तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, नाही तर स्किपसुद्धा करू शकताय. तर आता इथं एकजीव करून घ्यायचं आहे आणि जे पाणी शिल्लक राहिलेलं आहे ते आता न झाकण ठेवता असंच शिजवून घ्यायचं आहे 1-2 मिनटात. तुम्ही बघू शकताय मस्त अशी सुकी झालेली आहे भाजी, पाणी सगळं आटलेलं आहे. वरती झाकण ठेवून गॅस बंद करून घ्यायचा आहे आपल्याला. आता इकडं बघा भाजीसुद्धा आपली शिजलेली आहे शेवगाच्या शेंगाची. तर आता इथं मी चेक करत आहे भाजी शिजलेली आहे का. दाटसरपणा पण आलेला आहे या भाजीला, बघू शकताय अप्रतिम दिसत आहे. एक शेंग बाजूला काढायची आणि दाबून बघायचं तर भाजी जास्त गाळ नाही झाला पाहिजे, थोडीशी हलकी 1-2% भाजी राहिली पाहिजे तसंच न शिजता, तर चांगली अशी वरपून खायलाच शेंगा मजा येते. तर आता इथं बघू शकताय हे पण मी गॅस बंद करून घेते. इथं मी भात लावून घेतलेला आहे अगोदरच, भात आता आपला शिजून झालेला आहे. आता आपण चपाती बनवून घेऊया किंवा साधासुद्धा परोठासुद्धा म्हणू शकताय, साधासुद्धा परोठा बनवून घेऊया. इथं बघू शकताय मी मस्त असा लिंबा इतका गोळा घेतलेला आहे. मस्त असं पातळ चपाती लाटून घ्यायची आहे आपल्याला, पूर्ण चपाती लाटून घ्यायची आहे, पातळ लाटून घ्यायची आहे. एका बाजूंना चिटकत असेल तर पीठ लावून पलटी मारून घेऊ शकता या चपातीला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. परत या आपण बाजूनं थोडंसं पीठ लावायचं आणि पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. आता इथं बघू शकताय मस्त असे काटंसुद्धा आपल्याला लाटून घ्यायचे आहेत, जाड कुठं पण ठेवायचं नाही. तर आता या ठिकाणी मी इथं चमचाभर किंवा 1.5 चमचा तेल टाकत आहे वरनं, म्हणजे पूर्ण चपातीला लागेल इतकं तेल टाकू शकताय तुम्ही, कमी जास्ती करू शकताय, जेवढं तुमच्या चपातीला लागेल इतकं तुम्ही तेल घालू शकताय. तर आता चौकून लावून घ्यायचं आहे, थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आहे याच्यावर. सगळीकडे तेल लावून घेतलं की थोडंसं कोरडं पीठ टाकायचं. समोरची बाजू अर्धी पलटून घ्यायचं आणि अर्ध्या पलटून घेतलेल्या बाजूवर आपल्या बाजूची जी बाजू आहे ती पलटून घ्यायची. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तसंच करायचं आहे. आणि आता याला कोरडं पीठ लावून थोडंसं लाटून घ्यायचं आहे, थोडंसं जाडसरच पराठा लाटून घ्यायचा आहे. चौकोनी आकारात आपल्याला पराठा लाटायचा आहे, बघू शकताय मस्त असं लाटून घ्यायचं आहे. पराठा लाटून झालेला आहे, बघू शकताय. आता आपण तवा गरम करायला अगोदरच ठेवला होता मी, तर तवा आता गरम झालेला आहे. लगेच आता ही पराठा त्याच्यावर टाकून देऊया आणि बबल्स आले की पलटून घेऊया. एक बाजू पलटून झाली की दुसरी बाजू पण आपल्याला मस्त अशी खमंग भाजून घ्यायची आहे. खरपूस तेल लावायचं आहे, तुम्ही तूप बटर काही लावू शकताय. तर आता इथं एका बाजूने भाजून झालं की दुसऱ्या बाजूने पण तेल लावून भाजून घ्यायचं आहे. मस्त असा खमंग पराठा भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मस्त असा भाजून घ्यायचा आहे डाग पडेपर्यंत. अप्रतिम लागतो, चवीला छान लागतो हा पराठा.
तर मस्त असा पराठा आता भाजून झालेला आहे म्हणू शकताय. मस्त असा पराठा भाजून झालेला आहे. आता काढून घेऊया एका प्लेटीमध्ये. आता इथं मी भजे बनवून घेणार आहोत. आपण बटाटा भजे बनवणार आहोत. त्याच्यासाठी एक वाटी बेसन घेतलेला आहे. पाव चमच्यापेक्षाही थोडंसं कमी मी हळद टाकत आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. बघू शकताय थोडेसे जिरे टाकत आहे याच्यामध्ये. पाव चमच्यापेक्षाही थोडेसे कमी टाकत आहे मी जिरे आणि लाल तिखट टाकत आहे. याच्यात कांदा लसूणचा वापर केलेला नाही लाल तिखटामध्ये. तर बघू शकताय लाल तिखट टाकायचं आहे. गरजेनुसार पाणी टाकून आपल्याला जसं भज्यांचं बॅटर असतं तसं पीठ कालवून घ्यायचं आहे म्हणू शकता. एक 5 मिनिटासाठी याला खलवून असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. बघू शकताय मस्त असं पीठ भिजून झालेलं आहे आणि बटाट्याची वरची साल काढून स्लाइसमध्ये गोल गोल आकारामध्ये मी कापून घेतलेला आहे. आणि आता इथं कोथिंबीर थोडीशी टाकलेली आहे पिठामध्ये आणि एकजीव करून घ्यायचं आहे. आणि तेल पण आता आपलं गरम झालेलं आहे, बघू शकताय. आता इथं एक एक बटाट्याची स्लाइस पिठामध्ये डीप करून आपण भजे तळून घेणार आहोत. बघू शकताय मस्त असे भजे तळत आहेत. अप्रतिम लागतात चवीला हे भजे, भन्नाट लागतात. नक्की ट्राय करा. ताटाला लावण्यासाठी खूप छान ऑप्शन आहे आपल्याजवळ. तर आता पलटी मारून घेऊन हे भजे मस्त असे तळून घ्यायचे आहेत. गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला याला तळून घ्यायचं आहे म्हणू शकताय. बघू शकताय मस्त असं भजे तळत आहेत. मस्त असे टम्म फुगलेले आहेत भजे. तर आता काढून घेऊया आपण. मस्त अशी श्रावण थाळी आता आपली रेडी आहे. शिमला मिरचीची भाजी आहे, शेवग्याच्या शेंगाची कालवण आहे किंवा पातळ रस्सा आहे, रसरशीत भाजी झालेली आहे, शिरा आहे तुपातला, मस्त अशी चपाती किंवा पराठा आहे, भजी आहेत. मस्त असं अप्रतिम चवीची थाळी आता रेडी झालेली आहे. कांदा लसूण न वापरता हा बेत बनवलेला आहे. मस्त श्रावणच्या सोमवारी आपण बनवू शकतो. माझा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या.